महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची वर्णी लागावी यासाठी आज नंदुरबार जिल्हा भाजपच्या वतीने देवत असलेले गणपती मंदिर येथे महाआरती करण्यात आली आहे भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या हस्ते ही महाआरती करण्यात आली आहे यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळाले असून अनेक कल्याणकारी योजनेच्या जोरावर महायुतीने हे यश संपादन केले आहे या यशात देवेंद्र फडणवीस यांचे मोठे योगदान आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी त्यांना संधी

महायुती सरकारला खोल दिला महायुती सरकारला या ठिकाणी सरकार स्थापनेसाठी जनतेनं आशीर्वाद दिला याबद्दल मी गणपती बाप्पांना या ठिकाणी आम्ही महारती केली आणि गणपती बाप्पांना आम्ही सातय घातलं की महाराष्ट्राच्या रहितेच्या कल्याणासाठी आदिवासी दलित पीडित वंचित शोषित घटकांच्या कल्याणासाठी आणि महाराष्ट्रातील आमच्या लाडक्या भगिनींच्या बल्यासाठी पुन्हा या महाराष्ट्राच्या महाराष्ट्र धर्म या ठिकाणी सुरक्षित ठेवण्यासाठी माननीय आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांना पुन्हा मुख्यमंत्रीपदासाठी या ठिकाणी विराजमान होऊ दे त्यांना तुमचे आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त होऊ दे अशा प्रकारची देखील आम्ही या ठिकाणी मंगलमय प्रार्थना ठिकाणी केली आणि मला खात्री आहे की आमचे केंद्रीय नेतृत्व माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी मुख्यमंत्री होण्याच्या दृष्टिकोनातून आशीर्वाद देतील आज माननीय साहेबांनी देखील एक सकारात्मक भूमिका घेतली आणि केंद्राचं आमचं नेतृत्व आदरणीय मोदी साहेब असतील आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा साहेब असतील आमचे माननीय आमचे नेते या देशातले कनखर गृहमंत्री अमित भाई असतील हे जो काही निर्णय घेतील तो महाविकास आघाडीतील सर्वच नेत्यांना या ठिकाणी मान्य होईल त्यामुळे मी शिंदे साहेबांना देखील या ठिकाणी त्यांचे आभार प्रकट करतो त्यांचं नेतृत्वाखाली मागेलं दोन वर्षामध्ये महाराष्ट्राची चांगली या ठिकाणी प्रगती देखील झाली त्या शिंदे शिंदेसाहेबांचं देखील या ठिकाणी कौतुक करतो आणि पुन्हा आपल्या सगळ्यांचा वतीनं महाराष्ट्राचा रयतेचा वतीनं मी आमचे आराध्यदैवत भगवान गणपतीला प्रार्थना केली की या राज्याचा विकसित महाराष्ट्राचा भल्यासाठी पुढचं मुख्यमंत्री म्हणून या राज्यातलं कुशल नेतृत्व निष्फह नेतृत्व निगर्वी नेतृत्व निष्कलंक नेतृत्व ज्यांना ने या राज्याचा अभ्यास आहे विकासाची जाण आहे असे श्रीमान देवेंद्र फडणवीस साहेब हे पुन्हा मुख्यमंत्री होतील यासाठीची विनंती आम्ही गणरायांना केली आहे आणि आमची विनंती माननीय प्रथम पूजनीय गणपती हे निश्चितच मान्य करतील अशी मला या ठिकाणी खात्री धन्यवाद